नमस्कार, आज आपण गौरी गणपती फराळ स्पेशल आणखीन एक रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी बनवण्यासाठी एका बाउलवरती चाळण ठेवून घेतलेली आहे. यामध्ये 2 कप मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. संपूर्ण मैदा इथे चाळून झालेला आहे. आता हा मैदा आपण थोडा पसरवून घेऊयात. 2 चिमट मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यामुळे गोड पदार्थाला चव छान येते. आता यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घेऊया. मोहन घालण्याची अजिबात गरज नाही आहे. असंच तूप आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे आणि संपूर्ण पिठाला हे तूप एकसारखं चोळून घ्यायचं आहे. आता पाणी घेऊया. 1 कप पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण थोडं थोडं करून याचा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. पीठ मळताना थोडा थोडा प्रमाणात पाणी वापरायचं, म्हणजे पाण्याचा अंदाज छान असा येतो. अर्धा कप आणि 2 चमचे मला पाणी हे पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. आता मळलेलं पीठ बाजूला ठेवून देऊया. साठा बनवून घेऊयात. साठा बनवण्यासाठी एका वाटीमध्ये 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेऊयात आणि हा कॉर्नफ्लॉवर या तुपामध्ये एकसारखा मिक्स करून घेऊयात. संपूर्ण एक जीव होईपर्यंत हलवायचं आहे. आता हा साठा तयार झालेला आहे. गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मळलेलं मैद्याचं पीठ घेऊयात. एकसारखा हा मैदा आपण थोडा वेळ मळून घेऊयात, म्हणजे पीठ एकसारखं मऊ लुसलुशीत तयार होतं. आता या मळलेल्या गोळ्याचे आपल्याला 3 भाग करायचे आहेत. समान आकारामध्ये याचे भाग करून घेऊयात. याला हातावरती एकसारखा आकार देऊन घेऊयात आणि थोड्या प्रमाणात सुकलेला मैदा लावून घेऊया आणि चपाती ज्याप्रमाणे लाटतो त्याप्रमाणेच आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. तिन्ही गोळ्याची आपल्याला एकसारखी एका आकारामध्ये चपाती लाटून घ्यायची आहे. इथे मी तिन्ही गोळे अशा पद्धतीने लाटून घेतलेले आहेत. आता आपण या लाटलेल्या गोळ्यावरती बनवलेला साठा होता तो घेऊयात आणि चमच्याच्या साहाय्याने लावून घेऊयात. जर चमच्याने लावायला एकसारखं जमत नसेल तर हाताने एकसारखं पसरवून घेऊयात. आता यावरती दुसरी जी आपण मैद्याची चपाती लाटून ठेवली होती ती अशा पद्धतीने पसरवून घेऊयात. त्यावरतीही आपण बनवलेला साठा लावून घेऊयात आणि पुन्हा तिसरी चपाती यावरती ठेवून घेऊयात आणि यावरतीही राहिलेला साठा लावून घेऊयात. आता याचा आपल्याला चांगला दाबत दाबत याचा घट्टसर आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. इथे बघा अशा पद्धतीने रोल आपला तयार झालेला आहे. तयार झालेला रोल सुरीच्या साहाय्याने कट करून घेऊयात. जास्त मोठाही नाही, अशा आकारामध्ये कट करून घ्यायचा. थोड्या प्रमाणात पीठ लावून घेऊयात आणि ज्या बाजूने कट केलेला आहे त्या बाजूने आपल्याला लाटण्याने प्रेस करून याला थोडा आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता तेल गरम झालेलं आहे, लगेच तेलामध्ये तळण्यासाठी सोडून घेऊयात. आज आपण चिरोटे बनवतोय त्यामुळे कुरकुरीत असे चिरोटे तयार होतात. दोन्ही बाजूने एकसारखे भाजून घेऊयात. खरपूस असा याचा रंग आला की लगेच तेलातून बाजूला काढून घेऊयात. अशाच पद्धतीने राहिलेल्या संपूर्ण गोळ्याचे आपल्याला चिरोटे तयार करून घ्यायचे आहेत. अगदी खुसखुशीत असे हे चिरोटे खाण्यासाठी तयार होतात. भरपूर लेयर्स असलेले हे चिरोटे तयार होतात.
साधी सिंपल रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की ट्राय करा. आता हे चिरोटे तुम्ही पाकासोबत खाल्ले तर चवीला खूप छान लागतील, पण आज आपण पाकाचा उपयोग न करता हे चिरोटे यावरती पिठी साखर चाळणीच्या साहाय्याने चाळून घेऊयात आणि खाण्यासाठी घेऊ शकता. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.